शालेय अनुदानाचे विविध स्रोत कोणते? उत्तर आहे, शाळांना अनुदान म्हणून मिळणाऱ्या एकूण रकमेच्या सर्वसाधारण 80% रक्कम पगारापोटी वापरली जाते. उरलेल्या 20 टक्क्यातील सामान्यतः 8% भाग इमारत व क्रीडांगण यांच्या भाड्यावर खर्च होतो व उरलेल्या 12 टक्क्यातून अन्य खर्च शाळांना करावा लागतो. शासनाने ठरवून दिलेल्या अनुदान सूत्राप्रमाणे विद्यालयांना अनुदान मिळते. शासकीय अनुदान सूत्र निश्चित असल्याने पुढील वर्षी आपणास किती अनुदान मिळेल याचा अंदाज शाळेला करता येतो. त्यानुसार अंदाजपत्रक तयार करता येते आणि वर्षभर त्यानुसार खर्च करणे शक्य होते. परंतु शासकीय अनुदान व शाळेच्या विविध गरजा यांचा मेळ बसविणे अवघड असते. विकासाच्या अनेक बाबींसाठी व प्रत्येक शाळेच्या असणाऱ्या काही स्वतंत्र गरजांसाठी शासकीय अनुदानाव्यतिरिक्त निधीची आवश्यकता असते. मुख्याध्यापकांना हा निधी गोळा करण्यासाठी नियोजन करावे लागते. काही कल्पक कार्यक्रम व योजना राबवाव्या लागतात. त्यासाठी सहकारी शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाजातील अन्य व्यक्ती यांचे सहकार्य घ्यावे लागते. समाजातील सेवाभावी संस्थांची मदत घ्यावी लागते. अशा प्रकारचे काही कार्यक्रम व योजना यांची माहिती पुढे दिली आहे. नंबर 1, समाजातील धनिकाकडून अथवा उद्योगपतीकडून मोठ्या रकमेच्या देणग्या घेऊन शालेय सभागृहास, ग्रंथालयास, क्रीडांगणास किंवा शालेय इमारतीस त्यांचे नाव दिले जाते. प्रसंगी शाळेलाच त्यांचे नाव देऊन अर्थविषयक कठीण प्रश्न सोडविता येतो. नंबर 2, काही शाळातून वीट योजना अंमलात आणली जाते. शाळेच्या बांधकाम माझी एक वीट घ्या असे विद्यार्थ्याला म्हणावेसे वाटते. या इमारतीसाठी अल्प का होईना पण मी सहाय्य केले आहे अशी आपुलकीची जाणीव यामागे असते. थेंबे थेंबे तळे साचे या न्यायाने बराच मोठा निधी या रूपाने गोळा होतो व विद्यार्थ्याच्या मनावर एक अनुपमेय आपुलकीचा व जिव्हाळ्याचा संस्कार कोरला जातो. नंबर 3, महर्षी धोंडो केशव कर्वे ही स्त्री शिक्षणासाठी विद्यापीठ उभे करीत असताना व महिलांसाठी आश्रम चालवित असताना दारोदार हिंडून भाऊबीज गोळा करीत. ते वृद्ध असून देखील पायपीट करीत, अनेक लोकांना भेटत आणि निधी गोळा करीत. हा ऋषितुल्य माणूस आपल्या दारात येतो आणि एका पवित्र व मानवतेच्या कार्यासाठी विविध निधी गोळा करत.
याचे लोकांना आदरयुक्त कौतुक वाटे आणि ते निधी देत. या पद्धतीने त्यांनी लक्षावधी रुपयांचा निधी गोळा केला. आजही त्यांची संस्था हा भाऊबीज निधी गोळा करीत असते. या उदाहरणातून आपणही निधी गोळा करायची योजना आखण्यास दिशा मिळेल. अशा प्रकारचा निधी विद्यार्थ्यांमार्फत गोळा करण्यास योजना नियोजन करता येईल. त्यामुळे संस्थेच्या उभारणीस तसेच ती मोठी करण्यासाठी जनता जनार्दनाचे सहाय्य होईल व समाजात संस्थेविषयी आस्था निर्माण होऊन संस्थाही भरभराटीस होईल. ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषदा यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा रोटरी क्लब, लायन्स क्लब यासारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना शाळेचे माहितीपत्रक व गरजा कळविल्या तर त्यांच्याकडूनही विशिष्ट शालेय उपक्रमासाठी द्रव्यसहाय्य घेऊ शकते. शाळेचे व्यवस्थापक मंडळ संस्थेकरिता वर्गणीदार किंवा सभासद मिळवितात व त्यांच्या वर्गणीतून शालेय निधी गोळा करतात. अशा सभासदांना संस्थेच्या कारभारात काही हक्कही दिले जातात. संस्थेचे माजी विद्यार्थी अनेक क्षेत्रात विखुरलेले असतात. ते स्वतःच्या पायावर उभे राहून अर्थार्जन करीत असतात. काही जण तर मोठ्या हुद्द्यावर मानाच्या जागा भूषवित असतात. शाळेने अशा विद्यार्थ्यांची जंत्री ठेवून मुख्याध्यापकाच्या नेतृत्वाखाली शिक्षकांची एखादी समिती स्थापन केल्यास प्रसंगानुरूप माजी विद्यार्थ्यांशी संपर्क साधता येतो. ते ज्या ठिकाणी काम करतात त्या व्यावसायिक संस्थेद्वारा वस्तुरूपाने अगर पैशारूपाने मदत करू शकतात. अशा प्रकारच्या माजी विद्यार्थी समित्या, माजी विद्यार्थी संघ अनेक संस्थांमध्ये कार्यरत आहेत. शालेय प्रगतीमध्ये त्यांची महत्त्वपूर्ण मदत शाळांना मिळते. शाळेचा रजत महोत्सव, सुवर्ण महोत्सव, हिरक महोत्सव, अमृत महोत्सव, शताब्दी उत्सव किंवा एखाद्या विद्यार्थीप्रिय शिक्षकाची निवृत्ती, इमारतीचे उद्घाटन अशा प्रसंगाच्या निमित्तानेही शाळेस निधी उपलब्ध होऊ शकतो. शालांत परीक्षेला बसणारे SSCचे विद्यार्थी निरोप समारंभाच्या वेळी कृतज्ञतेच्या जाणीवेतून एकत्र येतात व स्वेच्छेने निधी गोळा करतात. हा निधी किंवा एखादी वस्तू शाळेस भेट देतात. अनेक शाळांमध्ये ही परंपरा चालू आहे. दरवर्षी हे घडत असल्याने अनेक शाळांच्याकडे अनेक प्रकारच्या सुविधा सहजपणे प्राप्त झाल्या आहेत. घड्याळे, रेडिओ, टेप रेकॉर्डर, दूरदर्शन संच, कपाटे इत्यादी वस्तू विद्यार्थ्याच्या निरोप समारंभानिमित्ताने शाळांना मिळाल्या आहेत. शाळा समृद्ध होण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. शाळेतील विविध स्पर्धा व परीक्षा ह्यांच्यामध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना शाळेचे हितचिंतक पालक बक्षिसे जाहीर करतात.
ठराविक रक्कम बँकेत ठेवून त्यावरील व्याजाइतकी रक्कम कायमस्वरूपी दरवर्षी विद्यार्थ्यांना बक्षीस रूपाने दिली जाते. शालेय उद्यानातील भाजीपाला, फुले, फळे यांच्या विक्रीतूनही उत्पन्न मिळू शकते. विद्यार्थ्यांनी कार्यानुभव या विषयात तयार केलेली भेटकार्डे, राख्या व अन्य वस्तू यांच्या विक्रीतून उत्पन्न मिळते. शाळेत काही गैरशिस्त करणारे, अपराध करणारे विद्यार्थी असतात. उशिरा येणे, विनाकारण गैरहजर राहणे, परीक्षा बुडविणे, शाळेची नासधूस करणे या अपराधासाठी विद्यार्थ्यांना दंड केला जातो. हा पावती देऊन वसूल केलेला दंड शाळेतील प्रकल्पासाठी वापरता येतो.